पालीतील सरसगड किल्ल्यावरून पडून एक तरुण गंभीर जखमी झाला. ही घटना शनिवारी सायंकाळी 4:45 वाजताच्या सुमारास घडली आहे. निखिल कदम असे या तरुणाचं नाव असून तो मूळचा सातारा येथील आहे व पुणे येथे नोकरी करतो. सेवनडामंदीबन सुमारी या तरुणाच्या डोक्याला गंभीर इजा झाली. डोक्याची कवटी आतमध्ये फुटून मेंदू कवटीतून आतमध्ये बाहेर आला होता. तसेच खांदा फ्रॅक्चर झाला व मानेला जखम झाली. या सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सदस्य, स्थानिक आपदा मित्र, पोलीस व पालीतील नागरिक या ठिकाणी लागलीच पोचले व या तरुणाला प्राथमिक उपचार देण्यात आले. तरुणानंही खूप सहकार्य दाखवले. रात्री 9:45 वाजता किल्ल्यावर निखिल कदम याला खाली आणण्यात आले व पालीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारांसाठी कामोठे पनवेल येथील MGM हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आणि तेथून रविवारी सकाळी पुढील उपचारासाठी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात नेण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी, एका कंपनीचा ग्रुप पुण्यातून पालीतील सरसगड किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी आला होते. यावेळी सरसगडावरून उतरताना तिसऱ्या पायरीवरून पाय घसरून निखिल कदम पायऱ्यांच्या बाजूला असलेल्या दरीत कोसळला आणि जखमी झाला. या पायऱ्या शेवाळ आलेल्या व चिकट झालेल्या आहेत. या घटनेची माहिती मिळताच लागलीच पाली पोलीस, स्थानिक आपदा मित्र, सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सदस्य आणि पालीतील स्वयंसेवक त्या ठिकाणी पोहोचले. महसूल प्रशासनामार्फत फर्स्ट एड किट पुरवण्यात आले.